नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी. 30 डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट बघतोय आपण. सहावा हप्ता जमा झाला, सातवा हप्ता कधी मिळणार आणि मकर संक्रांतीचं काय नेमकं गिफ्ट भेटणार आहे, त्याच्यानंतर पुढचा हप्ता 1500 रुपयाचा असणार आहे की 2100 रुपयाचा असणार आहे, याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि सोबतच अनेक लाडक्या बहिणींचा कमेंट आलेले आहेत की लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत, त्याचं देखील आपण आढावा घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आज आपण करणार आहोत, सुरुवात करणार आहोत महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना. या योजनेसंदर्भात आपण अनेक माहिती बघितली. महाराष्ट्र राज्याची लाडकी बहीण योजना ही प्रसिद्ध झाली आहे. लाडक्या बहीण योजनेना महिलांना 1500 रुपये मिळतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता या योजनेत महिलांना 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने केले होते, परंतु आपण डिसेंबरचा हप्ता बघितला, फक्त 1500 रुपयाचा आला आहे. तर लाडकी बहीण योजना संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहिणींना या योजनेत आता काही महिलांना 9000 रुपये मिळणार आहेत. आता काही महिलांना 9000 रुपये दिले गेलेत, ते आपण संपूर्ण माहिती पुढे पाहणार आहोत. टेन्शन घेऊ नका, आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देणार आहे. सोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बोललो होतो की अनेक महिलांचा काही प्रश्न आले, ते सुद्धा आपण आज आढावा घेऊया. या ठिकाणी आपण बघू शकतो लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत. दादा तुमचे अधिक अभिमान वाटतो, ठीक आहे, हे केलं आहे. आमचा जिल्हा आहे गणसोली, गणसोली, ओके. आला पाकटो 4500 महिने ऑक्टोबर बर्थ में अर्जुन. चला, यांचं काही बोलतोय तेच कळत नाहीये. पुढे बघूया. सहावा हप्ता, सातवा हप्ता कब मिलेगा. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींचा एक प्रश्न आपण घेणार आहोत. या विचारतायत सातवा हप्ता कधी मिळणार, तो प्रश्न आपण घेतलाच आहे, काय टेन्शन नाहीये. पुढे अजून बघूया. मला नाही आला. बघा, या महिलांना आता काय म्हटलंय की डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, मला आला नाही, SMS आला नाही 1500 रुपयाचा. बघा, डिसेंबरचा हप्त्याबद्दल स्वतः प्रश्न महिलांचा आहे. या ठिकाणी आपण तुम्हाला सांगतोय. बघा, या ठिकाणी सुद्धा म्हणतायत की आम्हाला अंबरनाथ मधून आहे, ठाणे जिल्ह्यामधून 1500 रुपये 31 तारखेपर्यंत येतील का, कानावर रद्द झाला आहे. अच्छा, म्हणजे त्यांचे पैसे अजून आले नाहीत. योजनेचा लाभ मला पैसे येतील का, 3000 भेटले तर स्वामी समर्थाची कृपा होईल. ओके, ठीक आहे. शिलाई मशीनसाठी काय करावं लागेल, ठीक आहे, याचा पण आज आपण चर्चा करणार आहोत. हे बघा, हे सगळे प्रश्न तुमचे आहेत. नाही पैसे आले. सरिता युवराज शिंदे म्हणतात जालना जिल्ह्यामधून अजून सहावा हप्ता नाही मिळाला. बघा, म्हणजे एकंदरीत अनेक महिलांचा प्रश्न मी तुम्हाला बोललो होतो की पैसे आले नाहीत. इथं बघू शकता तुम्ही, सहावा हप्ता अजून आले नाही. बुलढाणा जिल्ह्यातून येणार आहे, तर यांचं म्हणणं आहे की 2100 रुपये कधी येणार.
चला, मी तुम्हाला बरोबर तुमचं सर्व प्रश्नांचं उत्तर आज प्रश्न बघितलेले आहेत. असेच प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारत जा, म्हणजे मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. आता आपण पुढे बघणार आहोत. बघा या ठिकाणी तुम्ही माहिती, या ठिकाणी आपण तुमचं सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर बघा लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून झाली आणि तेव्हापासून महिलांना 1500 रुपये मिळतात. ठीक आहे, अजून हजारो महिलांच्या खात्यात पैसे आले नाही, कारण मी तुम्हाला मगाशी कमेंट सुद्धा दाखवलं की अनेक महिलांचा प्रश्न आहे, सर आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालाच नाही. तर बघा, ज्या महिलांना आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही अशा महिलांसाठी मी एक गोष्ट सांगेल, महिलांना तुम्ही टेन्शन तर घेऊ नका, तुम्हाला 100% अप्रूव्हल झालेला आहे, तुम्हाला हप्ता मिळणार. फक्त याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, उद्याचा दिवस वाट बघावं लागेल, 31 डिसेंबर पर्यंत वाट बघावं लागेल. आणि जर 31 डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळाला नाही 31 डिसेंबर पर्यंत, कारण बघा आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, आज आणि उद्या पैसे वाटप करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर काही अडचण आली तर मी पुढचं पाऊल तुम्हाला काय करायला पाहिजे या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल, तुम्ही काळजी करू नका. कधीपर्यंत बाकीच्या महिलांच्या खाते पैसे येणार, तुम्हाला ते सांगितलं मी की 31 डिसेंबर पर्यंत आपण वाट बघूया. 31 डिसेंबरला जर पैसे आले तर ठीक आहे, नाही आले तर पुढची प्रोसेस जी आहे काय करायला पाहिजे नेमका याबद्दल मी तुम्हाला गायडन्स करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आता मूळ प्रश्न होता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं लाडक्या बहिणींचा अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नामध्ये आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आणि जानेवारीचा हप्ता त्याच्यानंतर काय म्हटलं की लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत का, या दोन्ही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहेत. बघा, पुढे मकर संक्रांतीचा सण येतोय, या सणानिमित्त तुम्हाला जानेवारीचा हप्ता डिवाइड केला जाणार आहे, म्हणजे दिलं जाणार आहे. साधारणतः 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला याचा मकर संक्रांतीनिमित्त 10 जानेवारी ते जास्तीत जास्त 12 ते 13 जानेवारीपर्यंत तुम्हाला सहावा हप्ता म्हणजे सातवा हप्ता मिळणार आहे आणि सातवा हप्ता 2100 रुपयाचा असणार आहे. आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याबद्दल आम्ही तरतूद करणार आहोत. आता बजेट सादर केला जाईल नवीन वर्षामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये बजेट सादर केला जाईल आणि या बजेटमध्ये तुम्हाला माहिती आहे 1400 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ठीक आहे, 1400 कोटी रुपये मंजूर फक्त लाडकी बहीण योजना संदर्भातच झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नवीन वर्षामध्ये 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकतो. आता 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला बजेट सादर होणार आहे आणि त्या बजेटमध्ये आपल्याला सर्व काही समजून जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे हाही प्रश्न तुमचा सुटलेला आहे. आता बघा, महत्वाचं मी तुम्हाला बोललो होतो की मकर संक्रांतीचा लाडक्या बहिणीसाठी गिफ्ट असणार आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट असणार आहे. आता काय गिफ्ट आहे बघा, लाडक्या बहिणीसाठी गिफ्ट तर काय गिफ्ट आहे तर बघा, एकंदरीत ज्या महिला घरी बसून व्यवसाय करू शकतात त्यांच्यासाठी सिलाई मशीन हे मोफत वाटले जाणार आहेत. शिलाई मशीन मोफत वाटले जाणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तुम्हाला शिलाई मशीन मोफतमध्ये मिळून जाईल आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या व्यवसाय सुरू करू शकतात. तुम्हाला जे योग्य वाटेल तो व्यवसाय तुम्ही घरी बसल्या बसल्या सुरू करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती आहे. आता बघा, आतापर्यंत जर आपण इथे सगळं लाडकी बहीण योजनेचा जर आढावा घेतला तर जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्येच लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप झालेले दिसत आहेत. तरी सुद्धा बाकीच्या महिलांना अजून पैसे आले नाहीत, त्यांना 31 डिसेंबर पर्यंत 100% पैसे येऊन जातील, तुम्ही जास्त काळजी करू नका. शिवाय लाडक्या बहिणी योजना जी काही सुरुवात होते, पैसे वाटपची सुरुवात होते ती रायगड जिल्ह्यापासून होते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. रायगड बरोबरच नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, त्याच्यानंतर कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, म्हणजे जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये आता आपण बघतोय सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास पैसे वाटप झालेले आहेत. ठीक आहे, आणि डिसेंबरचा हप्ता 1500चा मिळालेला होता. आता बघा याच्यामध्ये सीन काय झालाय की अनेक महिलांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही. सर्वात आधी महिलांचं जर वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत बसत असेल, ठीक आहे, 2.5 लाखाच्या आत बसत असेल, सरकारी नोकरीमध्ये घरातला कोणताही व्यक्ती नसेल तर त्या महिलांना 100% पैसे मिळणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. या जर तुम्ही अटी पूर्ण केला असेल तर तुम्हाला 100% पैसे मिळतील. आणि जर पैसे मिळाले नाहीत तर तुम्हाला काय करायचंय, महिला व बाल विकास खातं तुमच्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. आता 31 डिसेंबर पर्यंत वाट बघा, म्हणजे उद्यापर्यंत वाट बघा. उद्या जर तुम्हाला हप्ता मिळाला तर ठीक आहे, नाहीतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगितले की महिला व बाल विकास मंत्रालयामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात किंवा त्या संदर्भात तुम्हाला कसं जायचंय, कसं चौकशी करायचंय याचं मी पूर्ण मार्गदर्शन करेल. काही टेन्शन घेऊ नका. फक्त सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. धन्यवाद महिलांनो.